संत किसनगिरी बाबांचा महिमा अपरंपार आहे. गुरुभक्तीने मानवाच्या जीवनात आलेली संकटे दूर होतात. किसनगिरी बाबांनी धर्मासाठी खूप मोठे काम केले आहे. आपल्या अज्ञानाचे दूर करण्याचे काम संत करत असतात. पैसा, धन, संपत्ती, मायाजाळ यामुळे मनुष्य नेहमीच दुःखी कष्टी राहिला आहे. भगवंताचे नामस्मरण, गुरुकृपा व संत सेवा यामध्ये खरा आनंद व समाधान मिळते. गुरुभक्तीने व संत कृपेने जीवन सार्थकी होते, असे निरूपण हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज नांगरे यांनी केले आहे. पाईपलाईन रोड येथील किसनगिरी नगर येथील गुरुदत्त भक्तिधाम मंदिराचा सातवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलाय. श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या कृपेने परमपूज्य प्रातस्मरणीय गुरुवर्य हरिभक्तपरायण श्री भास्कर गिरीजी महाराज श्री क्षेत्र देवगड यांच्या प्रेरणेने व हरिभक्तपरायण स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सकाळपासूनच मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी होती. पहाटे भगवान श्री दत्तात्रय मूर्तीस महाअभिषेक करण्यात आला. यावेळी अभंगवली ग्रंथाचे पारायण करण्यात आले. दुपारी भगवान श्री दत्तात्रयांची महाआरती करण्यात आली. आरतीनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. संध्याकाळी श्री गणेश बैरागी व सहकारी यांनी भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या शेवटी समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा नगर भक्त मंडळाच्या वतीने लक्ष्मण महाराज नांगरे यांचा सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी संत किसनगिरी नगर पाईपलाईन रोड परिसरातील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.
एवढे धन्यवाद थोडे, कारण एवढा प्रवास करत असताना एवढा सगळा पन्नास साठ किलोमीटरचं हे अंतर, त्यानंतर तुम्ही ते प्रति देवगडच तयार केले, छोटं जरी असेल तरी मिनी देवगड याला म्हणतात. हे बाबांचं सामर्थ्य आहे, कारण भक्तांना त्या त्या भक्तांना जसा श्रद्धा असेल तसा त्यांना गुण आलेला आहे. कुणी बाबांसमोर आपली समस्या मांडली, संकटात असताना बाबांचं ध्यान केलं, बाबांचा जप केला, आणि जेव्हा संकटातून आपण बाहेर येतो त्यावेळेस आपली श्रद्धा त्या ठिकाणी दृढ होत असते. आईबाप हे मुलांना लगेच कळतात असंही होत नाही. आईबाप दहावी पंधरावी पर्यंत मुलांना कळतच नाही, त्यांना वाटतं हे सगळे आपले प्रोटोकॉल म्हणून चालू आहे. पण जेव्हा जेव्हा संकटात आपले मायबाप आपल्या मागे उभा राहतात आणि आपल्याला समजावून घेतात, प्रसंगी ते ते पुढे जातात आणि मुलाबाळांना मागे ठेवतात, तेव्हा मुलांना कळतं की आपले मायबाप काय आहे. आज मग मुलाबाळांना आईबाप कळायला थोडं शहरात आहे म्हणून बोलतो, ग्रामीण भागात अजून बरं आहे. शहरातही जे घरं संस्कारांना वाढतात, साधू संतांच्या सेवेमध्ये असतात, त्यांची मुलं संस्कारात आहेत. पण तो काही काही ठिकाणी आई वडिलांना फक्त प्रोटोकॉल म्हणून सांभाळलं जातं. येणारी पेन्शन बंद झाली की आपल्या आई वडिलांना सरळ सरळ वृद्धाश्रमामध्ये नेऊन घातलं जातं. त्याकरता परमार्थ करायचा, त्याकरता वर्धापन दिन दरवर्षी का करायचा, त्याकरता अन्नदान आहे, त्याकरता ग्रंथ वाचन आहे, त्याकरता साधूचं चरित्र आहे. बाबांनी ही तपश्चर्या नंतर चालू केली, पण बालपणापासून घरचे आई आणि वडील यांच्या वाट्याला आलेलं काम करायचं. आई वडील हेच पहिले देव आहे.
वेद सुद्धा सांगतात, मातृदेव भव, पितृदेव भव, अतिथी, गुरु आणि मग बाकीचे देव. तुकाराम महाराज सांगतात, माय बाप केवळ काशी, तेने नव जावे तीर्थासी. ज्या मुलांनी आपल्या आई वडिलाच्या चरणाला हात लावून फक्त एकदा दर्शन घेतलं त्यांना केदारनाथ बद्रीनाथ कुठंच जायची गरज नाही, कारण आई वडील हे प्रथम दैवत आहे. केदारनाथ बद्रीनाथला जावंच लागतं, हे महान तीर्थ आहे. परंतु सगळे तीर्थ करायचे आणि आई वडिलांना एका शब्दाने सुद्धा विचारायचं नाही की तुमची तब्येत बरी आहे का, तुमची प्रकृती बरी आहे का, तुम्हाला जेवण जातं का, घरात काय पाहिजे तुम्हाला, मुलं बाळांनी बोलतात का नातू तुमच्याशी. एवढा संवाद जर आपल्याला एवढी तीर्थयात्रा करून आई वडिलांशी होत नसेल तर तुकाराम महाराज सांगतात, तू काशी जाऊ, काशीला जाऊन काशीच केली, ती काशी मग तुम्हाला पावणार नाही. तरी घरी माता पितरा धड नाही बोली संसारा, याला विश्वभरी आदरा, विश्वभरी आदरा मूर्खो जैसा.
किसनगिरी बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गिरी बाबा ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा. ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा. ओम नमो सद्गुरु जय जय किसनगिरी बाबा.
ओम नमो सद्गुरु जय जय कृष्ण.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सा- संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.